कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
श्रीरामपूर तालुक्यातील गोताघाटच्या खानापूर शिवारात भोपळे वस्तीवरती झालेल्या जबरी चोरीच्या घटनेतील चार आरोपींना अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. चोरट्यांनी हत्याराचा धाक दाखवत महिलेचे दागिने व रोख रकमेसह पावणे दहा लाख रुपयाचा ऐवज लुटला होता. शनिवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली होती. या प्रकरणी विजयादेवी लक्ष्मणराव भोपळे यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. अटक करण्यात आलेल्या आरोपीत बाळू उर्फ बबलू भास्कर जाधव, मयूर उर्फ सोनू दगडू पवार, सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनोने व सुनील पवार यांचा समावेश आहे. आकाश धनु माळी व सोहम उर्फ समाधान माळी हे अन्य तीन आरोपींसह फरार आहेत. आरोपींकडून चार लाख तेवीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यात धातूच्या मूर्ती, पांढऱ्या धातूचे कॉईन, बांगडी, नाकातील नथ, पांढऱ्या मण्यांचा हार, मोबाईलचा समावेश आहे. बुधवारी श्रीरामपूर बेडगाव रस्त्यावरती सापळा रचून पोलिसांनी कारवाई केली. सुनील पवार यांच्या सांगण्यावरून हा गुन्हा केल्याचे आरोपींनी सांगितले आहे. बीड येथील रहिवासी असलेले मंत्रालयातील नगर विकास खात्याचे संचालक जितेंद्र भोपळे व बीडचे नगरसेवक धर्मेंद्र भोपळे या बंधूंचा हा बंगला आहे. सुट्टीत भोपळे बंधू येथे राहायला येत असतात. इतर वेळी त्यांच्या मातोश्री एकट्याच असतात. त्याचा गैरफायदा घेऊन आरोपींनी ही चोरी केली होती. पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार बाबूसाहेब भोलाने, मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, संदीप दरांदले, रमीज राजा अत्तार, फुरकान शेख, मेघराज कोले, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव, अरुण मोरे व महादेव लगड या पथकाने मिळून ही कारवाई केली आहे.
श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खानापूर या गावी फिर्यादी सौ विजया भोपळे या आपल्या शेतातील घरात एकट्या झोपलेल्या असताना रात्री पाच सहा ते सात अज्ञात इसमांनी घरात प्रवेश करून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम असं साधारण नऊ लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल पळवून नेलेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपास सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस I Dhakrao व टीमने घटनास्थळी भेट देऊन तसेच सी सी टी व्ही कॅमेरे आणि इतर तांत्रिक बाबी तसेच माहितीच्या आधारे चांदेकसारे येथील बाळू भास्कर जाधव त्याच्यासोबत इतर दोन अशा तीन जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून फिर्यादीचा मोबाईल, साडेतीन तोळे सोनं आणि एकोणतीस हजार रुपये कॅश तसेच घरातील देव्हाऱ्यातील इतर वस्तू या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये साधारण एकूण आठ आरोपींचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादीचे बंगल्यावरच सालदार म्हणून राहणारे सुनील पवार यांचाही सहभाग आढळून आलेला आहे.